छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसते. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मनसेला सोड चिठ्ठी देत भाजपमध्ये अधिकृतरित्या प्रवेश केला आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील भाजपाच्या विभागीय कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी माजी राज्यमंत्री भागवत कराड, कॅबिनेट मंत्री अतुल सावे, भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर शितोळे, निवडणूक प्रमुख समीर राजूरकर यांच्यासह शिरीष बोराळकर, प्रशांत देसारडा, राहुल दांडगे, मनदीप राजपूत यांच्यासह प्रमुख नेते उपस्थित होते. मनसेचे पश्चिम विधानसभा शहराध्यक्ष गजानन गौड पाटील आणि पूर्व विधानसभा शहराध्यक्ष आशिष सुरडकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. भाजपाच्या विकासाभिमुख धोरणांवर विश्वास ठेवून हा निर्णय घेतल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. या पक्षप्रवेशामुळे शहरातील भाजप संघटना अधिक बळकट होणार असून आगामी काळात संघटनात्मक कामाला नवी ऊर्जा मिळेल असा विश्वास देखील यावेळी नेत्यांनी व्यक्त केला आहे.